आणि तांबेकरांचा सुंदर आणि सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. कोण होतोय करमाई केसरी दुसऱ्या पर्वातील 1 नंबरचा मानकरी? आणि साध्य करून दाखवले. लढत चालू. कैलास फौजी यांच्याकडून 1 नंबर करणाऱ्या ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे. स्वच्छ सूर्य प्रकाशात या ठिकाणी मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून फायनलचा फेरा पळून आला.